संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज सप्तशतक सुवर्ण महोत्सवी वर्ष संजीवनी समाधी सोहळा उत्साहात साजरा. संत परंपरेचे अधिष्ठान असलेल्या संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित संजीवनी समाधी सोहळ्याचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने गोपाळनगर भागातील हनुमान मंदिर व महादेव मंदिर येथे साजरा करण्यात आला. या पवित्र सोहळ्यासाठी परिसरात सकाळपासूनच भक्तींची मोठी गर्दी उसळली होती. ज्ञानेश्वर माऊलींच्या नामघोषांनी संपूर्ण वातावरण प्रसन्न झाले. या विशेष वर्षानिमित्त पालखी सोहळा, भजन कीर्तन तसेच महाप्रसाद यामुळे संपूर्ण कार्यक्रमाला भक्तिमय रंग प्राप्त झाले होते. यावेळी आयोजित महाप्रसादाचा असंख्य भाविक भक्त मंडळींनी लाभ घेतला. शेकडो वर्षांची संत परंपरा आणि माऊलींचे सार्वकालीन विचार आजही समाजाला मार्गदर्शन करीत असल्याचेही यावेळी भक्त मंडळींच्या वतीने सांगण्यात आले. उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी गोपाळनगरसह आजूबाजूच्या परिसरातील स्वयंसेवक, स्थानिक नागरिक, वारकरी आणि भाविक यांच्या सहभागामुळे कार्यक्रम अत्यंत भव्य आणि शिस्तबद्ध पार पडला. भक्तांनी यास वर्षानुवर्ष पुढेही अशीच भक्तिमय परंपरा जोपासण्याची श्रद्धापूर्वक प्रतिज्ञा केली.
आज ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त गोपाळनगर महादेव मंदिरावर सकाळपासूनच सकाळी ठीक 4:30 वाजता महाभिषेक झाला. त्यानंतर गोपाळनगर येथे पालखी मिरवणूक ज्ञानेश्वर महाराज यांची काढण्यात आलेली आहे. त्यानंतर संतोष महाराज यांचा भव्य दिव्य कीर्तनाचा कार्यक्रम, आता महाप्रसाद सुरू आहे. असा हा सुंदर कार्यक्रम महादेव मंदिरावर सर्वच गोपाळनगर वासिया मिळून असा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन नियोजन लावण्यात आलं होतं.
दरवर्षीच या ठिकाणी तुम्ही धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करत असता. तुम्हाला एक धार्मिक कार्यक्रमात कार्याची एक ओढ आहे, एक आवड आहे, ती कशी निर्माण झाली, काय सांगा?
ते सर्व करून घेणारा महाकाल आहे. मी कोण आहे? मी फक्त सेवक आहे. हा कार्यक्रम सर्व गोपाळनगर वासीय मिळून करत असते. मी तर जशी सेवा आहे तशी महाकाल माझ्या हातून दरवेळेस सेवा करून घेतात आणि मी दरवेळेस सेवेत हजरच राहतो आणि सेवा अशी चालत राहील.
सर्व धर्म या पद्धतीने आपण आपले धार्मिक कार्य चालू ठेवत असता, याबद्दल काय सांगणार आहात?
नाही नाही, सदैव सेवेमध्ये राहणार आहे, काही विषय नाही. जितके पण आपल्या प्रभागामध्ये असतील भाविक भक्तासाठी आपण जे महाप्रसाद जे आयोजित करतो ना, सर्व गोपाळनगर वासी मिळून करत असतो. आणि या महाप्रसादामध्ये असं आहे की जेवढेही भक्त येतात, चुलबंद महाप्रसादा वरण भात भाजी पोळी शिऱ्याचा कार्यक्रम असा सुंदर केलाय की स्वाद महाप्रसादाचा आज ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त आणि ज्ञानेश्वर महाराजच्या समाधी सोहळ्यानिमित्त असा हा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन मंदिरावर केलेला आहे की आज आजूबाजूच्या परिसरातील जेही गोरगरीब असतील, महाकालचे भक्त असतील, या सगळ्यांना महाकालच्या दरबारामध्ये महास्वाद घेण्यासाठी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
महाकालकडे आपले काय मागणं असणार?
काय साकडं असणार?
काय मग जी सेवा आहे ती राहावं. आता रोज सकाळी मी म्हटलं ना 3 वाजता उठतो, रोज सकाळी महाकालच्या सेवेमध्ये 4 वाजता राहतो. याच्याहून मोठी आईवडिलाची सेवा, महाकालची सेवा, याच्याहून मोठी कोणती सेवा पाहिजे जगामध्ये? एवढी मोठी आज हजारो भक्तगण सेवेचं मला फळ भेटते आणि ही महाकालकडून मला जे फळ भेटते, मी धन्य धन्य आहे त्या आईवडिलाचा की जी सेवा दिलेली आहे सदैव अशी सेवेमध्ये मी.
असं संतांनी आपल्याला मानवतेचा धर्म शिकवला, त्या धर्माप्रमाणेच आपण या ठिकाणी आपलं कार्य सोबत यासह चालू आहे, कार्य चालू आहे, पुढे चालू आपलं राहणारच आहे, यामध्ये कुठे दुवा नाही.
नाही.
तुम्ही काही धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन काय करणार आहात का? काय वेगळं काहीतरी स्वरूप घेणार आहात?
आता वेगळं काय, येणाऱ्या काळामध्ये आता समोर चालत राहील आणि जे सेवेमधून जे समोर होत राहील, जेवढे पण कार्यक्रम आता आपल्याला जे आशीर्वाद मिळेल, भगवंताची सेवेचा संधी मिळेल, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग राहील, असाच कार्यक्रम सुंदर चालत राहील. आज पालखी सोहळ्यानिमित्त सर्वच गोपाळनगरमधून पालखी मिरवणूक काढण्यात आलेली होती आणि यामध्ये सर्व लहान छोटे मोठे थोर आई वडील धार्य महिला मंडळ सर्व सहभागी होते आणि सर्व झाल्यानंतर संतोष महाराज यांचं भव्य दिव्य कीर्तन सोहळ्यामध्ये सर्वच भाविक भक्त हजर होते आणि हजारो भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेत आहे आणि यानंतरही महाप्रसाद सुरूच राहील.